सर्वांनी आता इकडे लक्ष द्या. देवाच्या शरीरावरती वेगवेगळे चिन्ह आहेत. आता हे गुरुजी तुम्हाला सर्वांना हे चिन्ह सांगत आहेत, सर्वांनी लक्ष द्या.
इकडे लक्ष द्या. ही भक्त पुण्यकाली दिलेली वीट आहे. विटेवर ते उभे आहेत. ही मुक्तकेशी नावाची दाशी होती, तिचं नकडे बोट होतं दाशीचं, गर्व पर्यटन केलं देवाचं. ही गोकुळात गुराखाची काठी आहे, पितांबरचा सोगा आहे, वासनेच्या गळ्याचा कोरदोड आहे, डाव्या हाती शंख आहे, हे उजव्या हाती कमळ पुष्प आहे, हे ब्रह्मदुर्गाली जागा, रुक्मिणीने बसायला ती अर्धांगी जागा, हे कौस्तुभमणी, हे ब्रह्मऋषींनी लात मारलेली आहे. कौस्तुभमणी, मकराकार कुंडल, मस्तकी शिवाकार महादेव.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. हरे ओम योम वस्त्राणि देवरामंतो अवातिरतमन्द्रोतानि विश्वरुतेन मित्रावरुणा सचेते. श्री रुक्मिणी पांडुरंग.